त्याच रक्तामुळे कालिकेला अहंकार झाला. कालिकेमध्ये रक्तबीजाचं राक्षसी तेज थैमान माजू लागलं आणि तेच त्यावेळी कालिकेनं साऱ्या विश्वाला त्रस्त करण्यासाठी सुरुवात केली. कालिकेनं साऱ्या पृथ्वीला, साऱ्या ब्रह्मांडाला त्रस्त केलं आणि कालिकेला शांत करण्यासाठी आदिशक्ती आदिमाया कालिका, आदिशक्ती आदिमाया कालिका, आदिशक्तीला शांत करण्यासाठी अर्धनारी नटेश्वर शिवशंभू महादेव, शंभूची शक्ती आदिशक्ती, शंभू शिवशंभू महादेव आणि शिवशंभूची शक्ती आदिशक्ती तीच ही कालिका. आणि या कालिकेला शांत करण्यासाठी शिवशंभू महादेव कालिकेच्या पायाखाली लोळण घालून कालिकेनं शिवशंभूच्या छातीवर नृत्य केलं. त्याच वेळी कालिका शांत झाली, त्याच वेळी कालिका शांत झाली आणि विश्वातील 33 कोटी देवतांना आशीर्वाद देऊन कालिका लुप्त झाली. असा हा भव्य दिव्य चित्र देखावा, रक्तबीजाचा वध, रक्तबीजाचा वध, रक्तबीजाचा वध, अर्थात आदिशक्ती कालिका अवतार, आदिशक्तीचा कालिका अवतार कैलासवासी अनामे श्री गुरु यांच्या कलाविष्कारातून साकारलेला आणि अथक परिश्रमातून साकारलेला भव्य दिव्य चित्र देखावा, कालिका रक्तबीज वध, कालिका रक्तबीज वध, कालिका रक्तबीज वध.